नमस्कार मंडळी, आज आपण एका नवीन ठिकाणी बोलण्याची कला शिकणार आहोत, हॉस्पिटलमध्ये. जेव्हा तुम्हाला हॉस्पिटलमध्ये बरं वाटत नसेल तेव्हा तुम्ही मी I E E fühle mich nicht gut असे म्हणू शकता. Mi I E fühle mich nicht gut, ich habe Schmerzen. याचा अर्थ मला बरं वाटत नाही, मला वेदना होत आहेत. डॉक्टरला भेटण्यासाठी Ich brauche einen Arzt वापरा. Ich brauche einen Arzt, ich krank. म्हणजे मला डॉक्टरची गरज आहे, मी आजारी आहे. औषध मागण्यासाठी Ich brauche ein Medikament म्हणा. Ich brauche ein Medikament, मी I verletzt mich म्हणजे मला औषध हवे आहे, मला दुखापत झाली आहे. मदतीसाठी विचारताना B I E helfen mir C हे वाक्य उपयोगी पडेल. B I E helfen mir C I is lost म्हणजे कृपया मला मदत करा, मी हरवलो आहे. तुमची समस्या किती दिवसांपासून आहे हे विचारण्यासाठी Seit wann चा वापर करा. Seit wann haben Sie diese Symptome म्हणजे हे कधीपासून चालू आहे, तुम्हाला ही लक्षणे कधीपासून आहेत. तर मित्रांनो, या नवीन जर्मन वाक्यांचा सराव करा आणि कोणत्याही परिस्थितीत आत्मविश्वासाने बोला.